नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्प्या वाताडे तुमचं व्हिडिओत नवीन व्हिडिओत स्वागत करत आहे. आज आमच्याकडे हा ब्राह्मण जेवण हा आणि मोस्टली करून कोकणात सगळ्यांकडे श्रावण महिन्यात ह्या असतं ब्राह्मण जेवणच असता. आणि का असा काय नाही, रविवार सोमवार कधी असता. आज गुरुवार आमच्याकडे आहे. कारण जास्त करून सोमवारचा गुरुवारचा असं असता. वार भेटत तसं कोण नाही कोण सुट्टीवर जाऊन करतं. आज आमच्याकडे गुरुवारचा ब्राह्मण जेवण हा. आणि काका इले आता जेवण करू सुरुवात झाली आहे, म्हणजे जेवणाक आत्ता नुकते इले. चला तर बघूया. तर चला जेवण करणार मी माझ्याची.
विचारा तुम्ही नारळ होत काय काय बघूया मग. ते काय सावंतवाडी गाडीवर पाठवलं मी तरी घेऊ शकता आम्ही.
जेवण चालू झाला काकांचा.
कधी जाणार? म्हणजे आता 4 दिवसात जाणार. होत काय आधी विचारा तरी. हो.
त्यांच्याकडे नसले कोणतरी विकत असले तर ते.
मग 50-100 का घेतली असती.
आता सध्या विकणी चालू असणार जोरात.
आणि हे नारळांचा व्यवहार चालू आहे. उपवास आहे तो. नाश्ता सकाळी नाही झाला म्हणून कसं गप बसलो. नाश्ता नाही सकाळी म्हणून कसं गप एकदम देव माणसागत बसलो. आणि तिकडे अजून चालू आहे जेवण. हे सोलकडीसाठी आणि ह्या चालू हा इस्ता बनारळा
फोडून दे थोडीशी, म्हणजे ते थोडं
हे
ही सोलकडीसाठी.
थोडीशी फोड, म्हणजे ती हे होणार नाही, वास जाणार नाही.
का जेवण झाला तसा, भात झालं, डाळ झाली, आता भाजी आहे इकडे. आणि अजून
मस्त चांगलं होतं, तिचं झालं होतं सेम.
इकडे इकडे काय करतो?
फोडणी.
फोडणी बघा मिक्सर.
ते पण चांगलं चपलाची
हा अजून भटजी खाईले नाहीत. पूजा अजून करूसाठी भटजी खाईले नाही. जेवणाचा झालेला, जेवणाचा भटजी अक्काने केला नाही तसा, अजून पूजेचे अजून भटजी खाईले नाहीत. आत्ता इले भटजी अक्का भैया चालू हा. आणि इकडे जेवण चालू आहे. जेवण तसा झालाच हा. प्राची वहिनी आणि पूजा नीला हे सोलकडीचे काम चालू आहे इकडे. सोलकडी सोलकडी काय आहे सोलकडी मुंबई आले खास करून.
अरे काय करतो बाबा तू?
तर झालं इकडे पूजा करून देवाची. मिरची आले, मिरची, पापड, ए पापड
सांग जरा तयारीत
का आला पाप.
म्हणजे वाड्यात वाड्यातलं सगळं चित्र दाखवून
अरे काय सांगताय गे, काय सांगताय गे, सांग सांग सांग. अरे मुंबईवर नाही इल्या एकदम, बहिणी बहिणी भेटून इल्या एकदम, काय एकदम अशी 8 दिवस राहून इल्या.
म्हणूनच सांगले टुकटुक होता तुमचं.
होय टुकटुक होता म्हणता, फोन वाजत नाही, टुकटुक होता.
हॅलो.
चला इकडे जेवण आहे बघा, झालेला सगळा जेवण. भटजी काका जेवण करून बसले. जेवण बिवण झाला, नैवेद्यवाडी सर्व नैवेद्य दाखवल्याने फिरता सगळा झाला. अजून कोण जेव गेले नाही. वाजले तर बरोबर 1 वाजलो आता, टायमिंगला झाला सगळा. पूजा सगळी झाली, याची वाड्यातली पण झाली, हैली पण झाली आणि बोरिंगची पण झाली. झाला आता जेवण वाढ घेतला. काकांनी जेव बसल्यात. हा भात हा म्हणताय इकडे जेवण भात उपसतं गरम गरम हे घेऊन जाऊया पत्त्याकडे भात. त्या घड योग्य चांगला काम करता मुंबई सुनील. वाढून झालेला. बाबू काय हवा?
त्याचं जेवण.
आता बसलेत हे पोर, त्याच्यानंतर बसणार आम्ही जेव. भूक लागली आहे. आता हे जेवण झाले की आम्ही बसू मग. वाजले आता 2. सोनू आता इकडं उठलो, बरं नाही म्हणून. चला तर आमका जेव्हा जेव्हा वाजले 3 जेवला आता. अजून बाकीचे माणसं घरातले जेवचे लेडीज लोक आणि सगळे झाले जेवण. आता व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. बाबले इकडे पोरगी आहे पूर्वा. तुका अपुरा ह्या दिलेला आहे बघ औषध अळू. खरोखर तुझ्या औषध पाठवून दिलाय. केवढ्या लेकीची काळजी. अळू. चला तर मग.